श्रोतेहो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर वंदना कामत यांचे विचार. विषय आहे भावनांविषयी बोलू काही. आज ऐकूया चौथा भाग.
कधीतरी सहज ऐकलेली वाचलेली काही वाक्य मनात घर करून राहतात. त्यांच्या वरवर दिसणाऱ्या अर्थापलीकडील काहीतरी ती जाणवून देतात. त्या दिवशी एक आहारतज्ज्ञ तिच्या मुलाखतीत वजन कमी करणं आणि एकंदर आरोग्य सुधारणं याबाबतीत मार्गदर्शन करत होती. त्या दरम्यान तिने सांगितलं की कुठलाही पदार्थ खाण्यापूर्वी आपण स्वतःला फक्त दोन प्रश्न विचारले आणि त्यावर येणाऱ्या उत्तरानुसार वागलो तरी बराच फरक पडेल. पहिला प्रश्न म्हणजे मला ह्याची गरज आहे का? आणि दुसरा म्हणजे हे खाल्ल्याने किंवा न खाल्ल्याने मला काही फरक पडेल का? आहार आणि आरोग्य या बाबतीत तर या प्रश्नांची उत्तरं निर्विवादपणे आपल्याला योग्य मार्गावर ठेवायला मदत करतील हे अगदी पटलंच. पण त्यानंतरही ते दोन प्रश्न माझ्या मनात घोळत राहिले. असं वाटलं आहाराव्यतिरिक्त अन्य काही गोष्टीत देखील योग्य त्या मार्गावर राहायला हेच दोन प्रश्न आपल्याला मदत करू शकतात. सगळ्यात पहिलं आठवलं ते म्हणजे बोलणं, कारण खाण्याइतकंच ते काही जणांना प्रिय असतं. खूप बोलणाऱ्या व्यक्ती कधीकधी जास्त बोलून आपली ऊर्जा गमावत राहतात. अशा वेळी हेच दोन प्रश्न स्वतःला विचारले की बोलावं की नाही हे ठरवायला नक्कीच मदत होईल. आजकाल अनावश्यक खरेदी करण्याकडे आपल्या सर्वांचाच कल वाढलेला आहे. ऑनलाईन खरेदीच्या बाबतीत तर हा धोका जरा जास्तच असतो. आपण एक वस्तू मागवण्यासाठी म्हणून त्या साईटवर जातो आणि त्या जोडीला किमान एखाद दुसरी तरी वस्तू उगीच मागवली जाते. इथेही तेच दोन प्रश्न हे टाळायला मदत करतील. आजकाल समाज माध्यमांच्या वापराचा अतिरेक होतोय असं म्हटलं जातं आणि बहुतांशी ते खरंही आहे. जेव्हा जेव्हा ती उर्मी अनावर होईल तेव्हा अगदी काहीच क्षण थांबून हे प्रश्न स्वतःला विचारले तरी काम होऊन जाईल. समाज माध्यमांवरील वादात हिरिरीने टीका टिप्पणी करण्याआधी पण त्याची गरज आहे का आणि त्याने काही फरक पडणार आहे का याचा विचार करून लिहिलं तर उगीच वादासाठी वाद होण्याचं प्रमाण कमी होईल. मोबाईल फोन हा आजकाल जणू आपला एक अवयवच झालाय. त्याच्या योगेच कित्येक दैनंदिन कामं होत असल्याकारणाने तो सतत आपल्याकडून वापरला जातो. पण याचा दुसरा परिणाम असा होऊ लागलाय की काहीही काम नसलं तरी उगाचच फोन हातात घेऊन काहीतरी बघायचं अशी सवय लागतेय आणि त्यातूनच मोबाईलचं व्यसन लागतंय. मोबाईलकडे हात नेण्याआधी जागरूक राहून, बऱ्याचदा तो आपोआपच जातो म्हणून जागरूक राहून तेच दोन प्रश्न विचारले तर येणारी उत्तरं किमान 50% वेळा तरी त्याचा वापर टाळायला नक्की मदत करतील.
हल्ली लग्न समारंभ हे इव्हेंट होऊ लागलेत. हळद, मेहंदी हे लग्नाच्या आधीचे घरगुती स्वरूपाचे विधी देखील हॉल घेऊन साजरे करण्याची पद्धत सर्रास रुळली आहे. हे सगळं खरंच गरजेचं आहे का, हा विचार करायला हवा. ज्याला हे सहजी शक्य नसेल त्याने तर हेच दोन प्रश्न विचारले तर निर्णय घ्यायला मदत होईल आणि कर्ज वगैरे काढून इतरांशी बरोबरी करण्यासाठी म्हणून हे सगळं करण्याला कदाचित प्रतिबंध होईल. अशा रीतीने फक्त खाण्यावर नियंत्रण मिळवून आरोग्य सुधारण्याच्या दृष्टीने सांगितले गेलेले हे दोन आजच्या भाषेत पॉवर पॅक्ड प्रश्न इतर अनेक बाबतीत उपयोगी ठरतील असं जाणवलं. आणि अशा अनेक बाबींचा लसावी काढल्यास कुठल्याही परिस्थितीत तारतम्याने वागण्यास मदत करणारे हेच ते दोन प्रश्न आहेत असं मनात आलं, म्हणून हा लेखन प्रपंच.
भावनांविषयी बोलू काही. डॉक्टर वंदना कामत यांचे विचार आत्ताच आपण ऐकले चिंतन या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.